हे दृश्य आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवतो आहेत मुंबई वारीमधनं. manoj jarange patil प्रभू रामचंद्राच्या चरणावरती नतमस्तक होत आहेत. त्यांच्या हस्ते खरं तर प्रभू रामचंद्राची आरती सुद्धा होणार आहे आणि मुंबई वारी जशाच तशी पुढे जाणार आहे. आज अयोध्येमध्ये राम मंदिरात प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि हा खरं तर सोहळा आनंदाचा आहे. प्रत्येक भारतीयाला गर्व वाटावा असा हा सोहळा. प्रभू रामचंद्र म्हणजे अस्मितेचा विषय. कितीतरी पिढ्यांना चारित्र्य आणि कितीतरी पिढ्यांना नीती शिकवणारं प्रभू रामचंद्राचं चरित्र आणि त्यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होते. खरं तर आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्रात सध्या वेगळाच विषय चालू आहे, ते म्हणजे 2 तारखा जवळजवळच आल्यात. एक म्हणजे प्रभू रामचंद्राचं मंदिर आणि दुसरं म्हणजे मराठा आरक्षणाची तारीख. 20 तारखेला मराठे मुंबईच्या दिशेनं निघालेत आणि आज 22 तारखेला राम मंदिरात प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सुद्धा आहे. आणि मग मराठा बांधवांनी नेमकं जायचं कुणीकडं? राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याला का मराठा आरक्षणाच्या या मुंबई वारीसाठी? बरेच मराठा बांधव या संदर्भात बोलताना सुद्धा पाहायला मिळतात. प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं निर्माण होतंय, आनंदाची गोष्ट आहे, पण आमच्या अस्मितेचा आणि भविष्याचा विषय म्हणजे मराठा आरक्षण. त्याच्यामुळे आम्ही असू तिथून प्रभू रामचंद्राला खरं तर नमन करून आमच्या मुंबई वारीसाठी आम्ही निघणार आहोत. आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील यांची ही मुंबई वारी मुंबईच्या दिशेनं जाताना पाहायला मिळते. मराठा मोठ्या संख्येनं या वारीमध्ये सामील झालाय. प्रचंड मोठ्या गाड्या, प्रचंड मोठा जनसमुदाय मुंबईच्या दिशेनं रवाना होताना पाहायला मिळतोय. सध्या नगरच्या आसपास ही मुंबई वारी आहे आणि त्याच परिसरामध्ये एका राम मंदिरात प्रभू रामचंद्राची आरती करताना जरांगे पाटलांना पाहिलं गेलंय. प्रभू रामचंद्राचं सुंदर मूर्ती आहे आणि त्या मंदिरात जरांगे पाटील प्रभू रामचंद्राच्या चरणावरती नतमस्तक होत आहेत. प्रभू रामचंद्राला खरं तर नमन करता आहेत आणि मुंबई वारी पुढे तशीच तेवढ्याच नेटानं रेटण्यासाठी सज्ज सुद्धा आहेत. खरं तर हे जे दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतो आहे, हे दृश्य पाहिल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला समाधान सुद्धा वाटेल की एका बाजूला मुंबई वारी महत्वाची आहे, पण दुसऱ्या बाजूला प्रभू रामचंद्राचं मंदिर स्थापन होत आहे आणि त्या निमित्तानं प्रभू रामचंद्राच्या चरणावरती खरं तर मस्तक ठेवून तो सोहळा सुद्धा अनुभवणं तितकंच महत्वाचं आहे. हे दृश्य आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवतो आहेत मुंबई वारीमधनं. manoj jarange patil प्रभू रामचंद्राच्या चरणावरती नतमस्तक होत आहेत. त्यांच्या हस्ते खरं तर प्रभू रामचंद्राची आरती सुद्धा होणार आहे आणि मुंबई वारी जशाच तशी पुढे जाणार आहे. ही दृश्य तुम्ही पाहताय, नगरच्या परिसरातली ही दृश्य आहेत आणि 2 दिवस झाले मराठ्यांची ही मुंबई वारी चालू आहे. अवघ्या काही दिवसामध्ये मराठी मुंबईत जाऊन धडकणार आहेत आणि मुंबईत गेल्याच्या नंतर हे सरकारला प्रचंड अवघड जाणार आहे. त्याच्यामुळं सरकार मायबाप लवकरात लवकर या संदर्भात विचार केला जावा. मराठ्यांची मुंबई वारी आणि मराठ्यांच्या मागण्या या संदर्भात लवकरात लवकर विचार करावा आणि मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सकारात्मक भूमिका घ्यावी.